अपक्षच अपेक्षा आहे आता सगळ्यांना की मनीष आनंद, कारण नवीन नेतृत्व आहे ना सगळं.
इथं तसं भाजप पण सिद्धार्थ शिरोळेंचं पण काम चांगलं आहे, त्यामुळे त्यांचं येऊ शकतं, म्हणजे नाही असं नाही, सिद्धार्थ शिरोळे पण आहे.
फायद्याचं आणि सरकारच्या पेक्षा आम्हाला स्वस्ताही पाहिजे.
तर आहे, कारण काय at end of the day एक व्यक्ती जो आहे खिशात पैसे किती येतो ह्याचा विचार नक्कीच करतात. हे
काँग्रेसतर्फे दोघंच होणारच की. हां, नाही नाही, मनीष आनंदच होईल
म्हणजे अपक्ष निवडून येईल
असं वाटतंय, कारण दोन्ही वेळे दोघांना सत्ता देऊन काही केलेलं नाही बऱ्यापैकी, तर मनीष आनंदांचं यावेळेस पारडं जड वाटते थोडं.
काय आपलं हे जे गरीब लोकांना धान्य मिळतं हे जरा कमी दरात मिळावं असं आमचं म्हणणं आहे.
जायचो, पण आता सिद्धार्थ शिरोळे आहेत, नगरसेवक असून दे किंवा आमदार असून दे, पण आत्तापर्यंत आम्हाला कधी भेटले नाही आहेत.
मतं वाढलीत पण ना, त्यांचा जो बालेकिल्ला आहे जनता वसाहत, आशानगर, गोखलेनगर, बाकी जो भैरटांची जी भावकी गावकी नातेवाईक आहेत, ही सगळी मतं भरपूर वाढलेली आहेत.
चांगल्यापैकी लढत होईल, घासून होईल <coughs> आणि मनीष अण्णा येणार.
बहिरट वगैरे नाव ऐकलं होतं आणि आमचे मनीष आनंद साहेब आहे, सिद्धार्थ शिरोळे भाजपाकडनं आहे. तसं पाहायला गेलं तर अपक्षच अपेक्षा आहे आता सगळ्यांना की मनीष आनंद, कारण नवीन नेतृत्व आहे ना सगळं.
त्यांना पार्टी तिकीट दिलं नाही,
पार्टीने तर काय अन्यायच केला त्यांच्यावर, काय आता बोलून बी काही फायदा नाही. मनीष आनंद ही व्यक्ती अशी आहे की स्वतः ते गरिबांसाठी धावून जाणारे आहे. आज त्यांच्या घरामध्ये नगरसेवक, त्यांची मिसेस पण नगरसेवक, ते पण नगरसेवक आहे आणि मी स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे, ते खूप खूप मेहनत करतात. म्हणजे एकंदरीत अपक्ष कसं आहे आता काँग्रेस आणि BJPमध्ये असल्यामुळे, पण मनीष भाईंचं जे आहेत ना त्यांचं वर्चस्व खूप आहे आणि गरीब लोकांमध्ये खूप वर्चस्व आहे त्यांचं.
शिवाजीनगर गावठाण.
अच्छा, इथे एक स्थानिक उमेदवार आहेत, त्यांचे नाव माहिती आहे आपल्याला?
स्थानिक उमेदवार माझे पहिले आत्ता आहेत ते सिद्धार्थ शिरोळे आहेत, पण पहिले होते आपले बाळासाहेब उडके होते, त्यानंतर वरती आम्ही हे दत्ता बहिरट होते.
आणि अपक्ष म्हणून पण आहेत काही?
नाही, एवढं मी एवढं सांगू शकत.
कसं वाटते का, कशी चालली निवडणूक यावेळेस?
नाही, निवडणूक व्यवस्थित आहे, पण माझ्या हिशोबाने तर आत्ता आहे ना, मी आत्ता दत्ता बहिरटांना त्यांनी पहिल्यापासून त्यांच्याबरोबरच आहे आणि त्यांच्याबरोबर राहणार आहे. कारण आमच्या इथे जे पहिले आता पहिले होते बाळासाहेब बोडके होते, ते 10 वेळा आम्हाला भेटा, आम्ही त्यांच्याकडे जायचो. पण आत्ता सिद्धार्थ शिरोळे आहेत, नगरसेवक असून दे किंवा आमदार असून दे, पण आत्तापर्यंत आम्हाला कधी भेटले नाही आहेत.
नाही, सिद्धार्थ शिरोळे पण आत्ता आले, त्याच्या अगोदर वेगळे होते, दुसरं असतील, पण आम्ही त्यांना अजूनपर्यंत भेटलो पण नाही कधी एवढ्या 10 वर्ष. त्यांनी कामं एवढी केलेली आहेत की त्यांची कामाच्या हिशोबाने तुम्ही बघा, तुम्ही ते कामं बघा तुम्ही त्यांची, भरपूर कामं आहेत. एखादं काम काय सांगायचं, तुम्ही तुमचं चेक करा, भरपूर कामं तुम्हाला सापडतील.
देशाचे पंतप्रधान पुण्यात येतात, त्याचा काय फरक पडेल का या निवडणुकीत?
काही नाही पडणार, काही नाही, फ्लॉप जाणार त्यांचे.
मध्ये विधानसभा निवडणूक लागले आहेत, आपल्याला उमेदवार माहिती आहेत का?
हम्म. मनीष आनंद,
आणखीन दोन आहेत त्यांचेच मित्र
शितोळे, दत्ता बहिरट.
हा शिरोळे आहेत. कशी वाटते निवडणूक यावेळेस होईल?
तिरंगी लढत आहे.
कोण उमेदवार जिंकून येईल असं वाटतं आपल्याला?
मनीष आनंद येईन असं वाटतंय.
काय त्यांची काय कामं तुम्हाला आवडली किंवा
गरिबांना मदत केली, सगळ्या गरीब लोकांना मदत केली. करोनाच्या काळात भरपूर मदत केली. करोनाच्या काळात किराणाचे किट दिले सगळ्या लोकांना, हॉस्पिटलचं पाहिलं, सगळ्या गोष्टी केल्या त्यांनी.
मनीष आनंदचेच मित्र दत्ता बहिरट उभा आहेत, त्यांची कशी लढत, दोघात लढत कशी होईल मग?
नाही, तिरंगत लढत होईल, दोघात नाही होणार, तिरंगत लढत होणार.
नाही, काँग्रेस तर्फे काँग्रेसचे
काँग्रेसतर्फे दोघात होणारच की.
याचा फायदा सिद्धार्थ शिरोळे होईल ना मग?
हां, नाही नाही, मनीष आनंदच होईल.
उमेदवार लढत आहे, कोण जिंकेल कसं वाटतंय?
इथं तसं भाजप पण सिद्धार्थ शिरोळेंचं पण काम चांगलं आहे, त्यामुळे त्यांचं येऊ शकतं, म्हणजे नाही असं नाही, सिद्धार्थ शिरोळे पण आहे.
त्यांच्या अगेन्स्ट उभा राहिलेले काँग्रेसकडून दोन आहेत, एक बंडखोर मनीष आनंद आहे, दत्ता बहिरट आहेत. कशी वाटते लढत यामध्ये?
त्याच्यामुळं काय झाले, त्यांचे मतं डिवाईड झाले ना. मनीष आनंद आणि दत्ता बहिरट यांनी बंडखोरी केली, मनीष आनंदनी बंडखोरी केल्यामुळं मतं तर डिवाईड झाले ना, तसे भाजपचे डिवाईड झाले नाही ना मतं, त्याच्यामुळं 70-30चं पर्सेंटेज आहे.
म्हणजे मनीष आनंदनी अपक्ष लढवल्यामुळं हे काँग्रेसचं
काँग्रेसची मतं डिवाईड झाले ना, सीट धोक्यात झालं ना.
निवडून कोणाची शक्यता असं वाटतं मग?
सॉरी,
निवडून कोणाची शक्यता वाटते?
निवडून मी म्हणलं ना 70% सिद्धार्थ शिरोळेंचे चान्सेस आहेत आणि लॉटरी लागली तर मनीष आनंद.
मध्ये उमेदवार हे विधानसभा लागली आहेत, आपल्याला उमेदवार माहिती आहेत का?
माहिती आहे ना.
कोण कोण आहेत?
दत्ताभाई रेटे, <clears throat> Manish अण्णा आहे.
आणि सिद्धार्थ शिरोळे आहे भाजपकडून.
हो.
कशी वाटते आज निवडणूक होईल?
<clears throat> Manish अण्णा BJP नाही आता.
पण मनीष आनंदाला पक्षाने तिकीट नाकारलं आहे, त्या पक्षी उभा आहेत, त्यांच्या जागी त्यांचेच मित्र दत्ता बहिरट आहेत. कशी लढत होईल त्यामध्ये मग?
चांगल्यापैकी लढत होईल, घासून होईल <clears throat> आणि मनीष अण्णा येणार.
काय मनीष आनंद यांची कामं तुम्हाला वाटतात, काही कामं केल्यात किंवा अजून काय?
आहे समाजामध्ये ते सारखे वावरत आहेत आणि कामं पण त्यांची म्हणजे असं की त्यांना हे नाही की बाबा आपणच हे करावं नाही का, स्वतः होऊन ते स्वतः लोकांशी संपर्क साधित आहेत.
आमचा शिवाजीनगर मतदारसंघ आहे.
हां, उमेदवार माहिती आहे आपल्याला इथले?
हो, करंटली आमचे उमेदवार म्हणजे दोन मोठे पक्ष बोलले तर महायुतीकडून सिद्धार्थ शिरोळे आणि महाविकास आघाडीकडून दत्ता बहिरट.
कोण कोण आहेत?
एक अपक्ष उमेदवार पण आहेत.
काँग्रेस.
हो, पण आता जेवढं आम्हाला पब्लिसिटी होते आणि जे दोन फेवरेट म्हणले जातात ते आम्हाला हे दोन नावं माहिती आहे.
नाही नाही, पण अपक्ष उमेदवार पण तगडा आहे ना, मनीष आनंद म्हणून आहेत ते.
मनीष आनंद.
असू शकतात ना, मला माझ्या माहितीत नाही आहे.
अच्छा, काय वाटतं कशी होईल इलेक्शन यावेळेस?
इलेक्शन इंटरेस्टिंग होईल, कुणी डिसिजन्स देऊ शकत नाही की हेच जिंकून येतील म्हणून.
काय मुद्दे राहतील यावेळेस? विजयाचे मुद्दे काय राहतील असं वाटतं?
विजयाचे मुद्दे असे राहतील की महाराष्ट्राची प्रगती, स्थानिक मतदारसंघाचे अडीअडचणी दूर करणे आणि लोकांशी कनेक्टिव्हिटी जास्ती कुणी ठेवली आहे, हे मुद्दे राहतील.
लाडकी बहीण योजना जी आहे ती याच्यात गेम चेंजर ठरेल असं वाटतं.
हो, इम्पॅक्टफुल तर आहे, कारण काय at end of the day एक व्यक्ती जो आहे खिशात पैसे किती येतो ह्याचा विचार नक्कीच करतात. हे जनरल सायकोलॉजी आहे.
पण हे फ्री देणं हे काही योग्य वाटतं का? म्हणजे महिलांना फ्री देणं म्हणजे
एक युवक म्हणून
फ्री नाही आहे हे, कष्ट महिला करतात ते, फक्त त्यांना आता ॲप्रिसिएशन दुसऱ्या वेळी मिळाली.
फ्री नाही म्हणजे नाही नाही नाही, पण एखाद्या व्यक्ती तुमचा टॅक्स घेत जातो, तुमचा मान तो फिरून जातो, म्हणजे आपलाच पैसा आपल्या घरी जातोय तो ॲज अ फ्री म्हणून. आणि त्यांनी महिला वर्ग पण एक आळशीपणाने म्हणून झाला असं वाटत नाही का?
फ्री म्हणजे रोजगार निर्मिती केली तर योग्य नाही फ्रीच्या जागी.
हवं का, ही रोजगार निर्मितीला पण कॉन्ट्रीब्यूट करते.
नाही नाही
एक्सपेन्स करणार महिला, कुणाचे तरी रोजगार भरपाई होणारच आहे.
नाही, सरकार म्हणते महिलांच्या दूध दिवसातून नाही उदरनिर्वाहासाठी मी रोजगार देतोय, त्यातून की दूध हे होईल ते होईल, त्यातून रोजगार
बरोबर आहे. हो, आता 1 लिटरच्या ऐवजी 2 लिटर पिणार ना दूध, <laughs> मग विकणारे पण वाढतील ना.
नाही नाही.
बरं, काय वाटतं एकंदरीत निकाल काय वाटतो महाराष्ट्राचा, एक अंदाज तुमचा?
महाराष्ट्राचा निकाल कन्फ्युजिंग आहे, कुणी सांगू शकत नाही. माझा मित्रपरिवार दोन्ही पक्षामधले आणि दोघंही कॉन्फिडंट आहे.
बरं, एक दुभागणी झाली सरकारचं कसं वाटतंय? म्हणजे म्हणजे एकाच पक्षात अ गट ब गट अ गट ब गट.
आता ज्या प्रकारे पॉलिटिकल चेंजेस होतात आहे आपल्या महाराष्ट्रात, एक किंवा दोन पक्षच रूल करतील असं सिनारिओ होणार नाही, कारण काय लोकांना तसा गेम आवडतोय असं हेही दिसतंय.
धन्यवाद.
Thank you.
तुला उमेदवार माहिती आहेत का?
हा, माहिती आहेत ना.
कोण कोण आहेत?
मनीष अण्णा <clears throat> Shirole आहेत, जगताप आहेत.
हां, कशी होईल निवडणूक यावेळेस आपल्याला वाटतं?
आता बऱ्याच जणांच्या म्हणण्यानुसार तिरंगी लढत आहेच.
तिरंगी लढतीमध्ये एक अपक्ष आणि एक पक्ष उमेदवार हे एकाच पक्ष काँग्रेसचे आहेत आणि एक भाजपाचे आहेत, ते कोण निवडून असं वाटतं मला?
हां, आता दरवेळी कसे लोकांचं भाजप पण आहे, काँग्रेस पण आहे, यांची सत्ता होती, यांची सत्ता होती, काय कोणी काय आजपर्यंत केलेलं नाही. सत्तेत आहे म्हटल्यानंतर तुमचं करणं काम आहे, तुम्ही त्याच्यापेक्षा वेगळं काय करत नाही. तुम्हाला निवडून दिले म्हटल्यानंतर काम करणं गरजेचंच आहे. त्यावेळेस मनीष अण्णाचं जरा <clears throat> आम्हाला वाटतंय असं वाटतंय, कारण
म्हणजे अपक्ष निवडून येईल असं वाटतं.
उद्या मोदी,
दोन्ही वेळे दोघांना सत्ता देऊन काही केलेलं नाही बऱ्यापैकी. तर मनीष अण्णांचं यावेळेस पारडं जड वाटतंय थोडं.
उद्या
मोदी साहेब याच्या अगोदर पण येत होते, आता सुद्धा आले तरी लोकांना आता सगळं कळालेलं आहे. या 10 वर्षात सगळं कळालेलं आहे. काँग्रेसची सत्ता होती, भाजपची सत्ता होती, सगळ्या गोष्टी कळालेल्या आहेत. त्यामुळे आता जे लोक आहेत सगळे हुशार झालेले आहेत. आता मनीष अण्णांचं जे काय आहे पारडे जड वाटते या मतदारसंघात.
आपण युवक आहात, गेले कित्येक वर्ष राजकारण बघताय, नेमकं महाराष्ट्रात कोणाचे सरकार येईल तुम्हाला असं वाटतं?
<laughs> आता सगळ्यांचे जे काय आत्तापर्यंत म्हणणं आहे की बाबा सत्ताधारी आत्ता जे आहेत, काही लोकांचं म्हणणं आहे की आघाडीचे जे आहेत, तर हा ह्याच्यात आता कोणावर माझा तर विश्वास नाही आहे.
माहिती.
कोण इकडं जाते, कोण इकडं जाते, आज इकडे उद्या तिकडं जातील, मला तर कोणावर विश्वास नाही. त्यासाठी मी सांगतोय माझ्या आत्ता जो मतदारसंघ आहे त्यातला अपक्ष मी सांगितलेला आहे.
धन्यवाद.
सांगत आहोत आता
आपण छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये
इथले जे स्थानिक उमेदवार आहेत ते कोण कोण आहेत?
इथले स्थानिक उमेदवार आहेत दत्ता बाप्पू बहिरट हे काँग्रेसतर्फे आहेत आणि सिद्धार्थ शिरोळे हे भाजपतर्फे आहेत.
एक अपक्ष एक आहेत,
अजून एक उमेदवार आहे.
एक अपक्ष भरपूर आहेत.
नाही पण एक
पण ते
एक मनीष आनंद आहे अपक्ष आहे आणि एक लतीफ शेख ते अपक्ष आहेत, अजून बाकी आहेत भरपूर.
काय वाटतं या मुद्दे काय राहतील यावेळेस?
आता मुद्दे म्हणजे महत्वाचा जर विचार करायला गेलं तर कुठेही जावा विकासाचा महत्वाचा मुद्दा असतो. विकास झालाय का आणि कुणी केलाय,
विकास आहे का? पण विकास हरवला असं म्हणतात तुम्ही.
हा मग तोच मुद्दा आहे ना. ह्याच्या आधी भाजपचं सरकार होतं, पण 5 वर्षात पाहिजे तसा विकास झालेला आहे असं काही दिसत नाहीये.
बटेंगे तो लढेंगे, काय वाटतं तुम्हाला? बट कटेंगे, बटेंगे तो कटेंगे.
आता तुम्हाला स्पष्ट जर मत द्यायचं जर झालं तर हा आधीपासून काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण मागच्या वर्षी मागच्या इलेक्शनला काँग्रेसचा निसटता पराभव झालेला आहे फक्त 5,000 मताने. पण आता पुन्हा ती शक्यता आहे, आता परत काँग्रेसचाच उमेदवार होईल, कारण मागच्या 5 वर्षामध्ये भाजपचा उमेदवार आला आणि विशेष अशी काही कामं झाली नाही, त्यामुळे लोक आधीच महायुतीवर नाराज आहेत आणि परत इथल्या उमेदवारावर सुद्धा नाराज आहेत.
काँग्रेसमध्ये दत्ता बहिरटचे मित्र आहेत, तेच त्यांच्या अगेन्स्ट बंडखोरी केली आहे, त्यांचं खूप पाठबळ आहे, त्याचा काय फटका बसेल का त्यांना?
साहजिक आहे ना, तेवढ्या एरिया पुरता नक्कीच फटका बसेल. जे बंडखोर नेते आहेत त्यांचा जो एरिया आहे तिथली नक्कीच साधे मतं करणार, पण बाकीची जी मतं आहेत, जशी मतं ही जी कमी झालीत तशी मतं वाढलीत पण ना. त्यांचा जो बालेकिल्ला आहे जनता वसाहत, आशानगर, गोखलेनगर, बाकी जो बहिरटांची जी भावकी गावकी नातेवाईक आहेत ही सगळी मतं भरपूर वाढलेली आहेत. आणि आता काय झालंय, जी बहिरट फॅमिली असेल नातेवाईक ते सगळे एक पूर्ण एक झालेले आहेत, पूर्ण एकवटीने ताकद लावलेली आहे. आणि याच्या आधी जेव्हा 2012 साली ते नगरसेवक झाले होते तेव्हा 5 वर्ष कामाचा सपाटा लावला होता आणि थोडक्यात निसटता जो पराभव झालाय, आता लोकांना परत तीच अपेक्षा आहे की हाच उमेदवार परत निवडून यायला पाहिजे. आणि दत्ता बहिरट काँग्रेसचे उमेदवार, हाच उमेदवार ऑलरेडी 2012 साली नगरसेवकाला निवडून आलेले आहेत, परत तेच यायला पाहिजेत अशी लोकांना अपेक्षा आहे.
आणि
काय आपलं हे जे गरीब लोकांना धान्य मिळतं हे जरा कमी दरात मिळावं असं आमचं म्हणणं आहे.
जसं सरकार तेच राहावं का बदलावं?
आता कसं आहे, कुठलं सरकार आलं त्यांनी ही योजना आमच्या अंमलात आणली तर बरं आहे ना. हे जे आम्ही कामं करतो ह्याच्यामध्ये पण आम्हाला म्हणजे थोडंफार तरी हे पाहिजे ना असं.
काय महागाईबद्दल काय म्हणणं आहे तुमचं सध्याच्या?
महागाई आता ही वाढतच चाललेली आहे ना, असं आहे ना, ती कमी व्हावी.
मग येणाऱ्या सरकारने,
पैशाच्याबद्दल आम्हाला काही नाही, पण ही जी महागाई झालेली आहे ही कमी व्हावी ना असं.
म्हणजे येणाऱ्या सरकारने महागाईवर विचार करावा.
हां, बरोबर आहे ना, बरोबर आहे.
मध्ये आहोत.
आता शिवाजीनगर गावठाण.
हा, यामध्ये कोण कोण उभे राहिले उमेदवार माहिती आहे आपल्याला?
हां, ऐक. दोन माहिती आहे, दत्ता बहिरट आणि सिद्धार्थ शिरोळे.
सिद्धार्थ
अच्छा, तर कशी होईल लढत ह्यावेळेस वाटतं तुम्हाला?
हं. म्हणजे
कशी कशी कोण लढेल, कोण जिंकेल?
नाही, ते काही सांगता येत नाही.
सांगता येत नाही, दोन्ही पार्टी समसमान दिसली आम्हाला.
हां, दोन्ही पण प्रसिद्धच आहेत, दोन्ही पण, बहिरट पण आणि शिरोळे, त्यामुळं कोण येईल ते सांगता येत नाही.
हा, दोन्ही समसमान वाटते.
सिद्धेश्वर स्थानिक आमदार आहेत, त्यांची कामं झालीत का इथे?
हा, पूर्वी झालेले आहेत, म्हणजे असं नाही असं नाही, त्यांचे झाले, हे पण चांगले, दत्ता बहिरट चांगले आहेत.
भैरटही चांगली,
लाडकी बहिणीबद्दल तुमचं काय म्हणणं?
आता कारण आमचं मत असं आहे की माझं वय 70, त्यामुळं आपल्याला त्याच्याबद्दल काय
पण लाडकी बहीण, पण सरकारने हे केलं ना बस फ्री, त्याबद्दल काय तुम्हाला वाटतं?
हं. आता
पण हे किती दिवस म्हणजे असं आमचं म्हणणं हे लाडके बहिणीचं समजा.
आता ही बस फ्री करून बरेच दिवस झालेले आहेत, तर त्याच्यातून बायकांना म्हणजे कष्टकरी म्हणा किंवा त्यांना फायदा होतोय कुठं जायचं, आणि बायकांना सगळ्याच फायदा होतो, सगळेच जण आपले बघतात अर्धे.
मग हे सरकार पुन्हा यावं वाटतं का तुम्हाला?
आता ते आम्ही काही सांगू शकत नाही.
नाही नाही, फायदा तुम्हाला होतो म्हणलं.
नाही, आमचं असं म्हणणं आहे की फायद्याचं आणि सरकारच्या पेक्षा आम्हाला स्वस्ताही पाहिजे.
हा, आता ही जी महागाई आहे एवढी ती कमी पाहिजे आता.
म्हणजे जे हं.
या त्यांना.
मग मग ह्याच्यात असं वाटतं मला महाविकास आघाडी सरकार यावं असं वाटतंय.
नाही, तसं आम्ही काहीच सांगू शकत नाही कोण यावं ते. जो कोणी येईल त्यांनी स्वस्ताही करावी.
बा.